नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजना आणि त्याचबरोबर महाज्योती अंतर्गत jee आणि नीट या प्रशिक्षणाकरता मोफत पुस्तक योजना अशा दोन योजना सुरू झाल्या आहेत. अनेक विद्यार्थी आपल्या चॅनलवरती कमेंट करत आहेत की दोन्ही योजनांना अर्ज केला तर चालेल का? तर या संदर्भात आम्ही दोन तीनदा हेल्पलाईनवरती कॉल केला तर त्यांनी देखील आम्हाला उत्तर दिलं तर तुम्ही दोन्ही योजनांकरता अर्ज करू शकता, परंतु या संदर्भात अजून कोणताही निर्णय म्हणजे तुमचा अर्ज रद्द होईल का किंवा तुम्हाला दोन्ही अर्ज केल्यामुळे काय प्रॉब्लेम होईल का, तर या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. तुम्ही देखील हेल्पलाईनवरती कॉल करून माहिती घ्या, तुम्हाला देखील अशाच प्रकारची माहिती दिली जाईल. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पोर्टलवरती कॉल केल्यावर तुम्ही दोन्ही योजनांकरता अर्ज करू शकता. तर अशी अधिकृत माहिती आम्हाला हेल्पलाईनवरती मिळालेली आहे. आणि लक्षात घ्या, महाज्योती मोफत टॅब योजनेकरता दहा सप्टेंबरपर्यंत मुदत आहे आणि त्याचबरोबर jee आणि नीट याकरता जी मोफत पुस्तक संच योजना आहे तर याकरता पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. तर पुस्तक योजना आहे याकरता मुदत वाढेल, कारण का ही योजना आत्ताच सुरू झाली आहे. महाज्योती टॅब योजनेकरता मुदत वाढेल की नाही यात शंका आहे, कारण का ही योजना चालू झाल्यापासून दोन महिने झालेले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही योजनांकरता तुम्ही अर्ज करू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जोपर्यंत नवीन नोंदणी संपत नाही आहे तोपर्यंत मेरिट लिस्ट संदर्भात कोणत्याही प्रकारचे अपडेट देता येणार नाही आहे. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच तुमचा फॉर्म आहे तो तुम्ही सबमिट केलात आणि तुम्हाला मेल आला किंवा तुमचा फॉर्म सबमिट झाला म्हणजेच तुम्हाला टॅब मिळेल, तर या संभ्रमात राहायचं नाही आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी अर्ज करतील तर त्यांच्यावर आधारित संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक कॅटेगरीनुसार जी मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध होईल. आणि तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजना आणि jee neet पुस्तक संच योजना तर या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.